श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनाचं सगळ्याच्या पूर्ण करावं हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे बघा, अन्नपूर्णा माता आपल्या घरामध्ये का ठेवावी, तिचा अभिषेक कसा करावा, डायरेक्टली आपल्या देवघरामध्ये ती अन्नपूर्णा माता ठेवावी का, अन्नपूर्णा माता हे कशाचं स्वरूप आहे याच्याबद्दल आणि अन्नपूर्णा माता कोणत्या दिशेला ठेवणं शुभ आहे याच्याबद्दल संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्यामुळे माझा व्हिडिओ लास्टपर्यंत प्रत्येक स्त्रीने बघायचा आहे. बघा, आज मी तुम्हाला सांगणार आहे अन्नपूर्णा मातेबद्दल. अन्नपूर्णा मातेची मूर्ती प्रत्येक जे आपला हिंदू समाज आहे, हिंदू समाजामध्ये संपूर्ण घरांमध्ये अन्नपूर्णा माता असतेच, पण असे काही घरं असतात की त्या ठिकाणी अन्नपूर्णा माता नसते. भरपूर जण असतात की भरपूर स्त्रिया आहे बघा अशा की त्यांच्या घरामध्ये अन्नपूर्णा माता नाही. तर जर तुम्ही असं म्हणत असणार आता मी माझं घर हे गावाकडे आहे तर माझ्या गावाकडे संपूर्ण देव आहे, तर मला मी आता दुसऱ्या आता समजा मी तुम्ही पुण्याला राहत असणार किंवा तुमचं गाव दुसरं असणार तर तुमच्या गावाकडे तुमचे संपूर्ण देव आहे आणि तुम्ही जिथं राहत असणार तिथं तुम्ही कुठलाच देव ठेवलेला नसेल, पण तुम्हाला तुमच्या देवाची ज्या ठिकाणी तुम्ही खातात पितात राहतात ते तरीसुद्धा तुम्ही वेगळेच झाले ना. त्यामुळे आपल्याला सुद्धा जर तुम्ही वेगळे सुद्धा असतील आणि तुमच्या घरामध्ये भरपूर देव पण असतील तुमच्या गावाकडे, तरी सुद्धा तुम्हाला तुमच्या घरामध्ये देवाची स्थापना करायची असते. अन्नपूर्णा, गणपती बाप्पा, बाळकृष्ण असे तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायचे असतात. ज्या आता मुलींचे लग्न झालेले असतात त्यांच्या घरामध्ये जर अन्नपूर्णा माता तुम्ही नेलेली नसेल, दिलेली नसेल आईने, तर मुलीने सुद्धा आपल्या देवघरामध्ये अन्नपूर्णा मातेची स्थापना करायची आहे. आता अन्नपूर्णा माता का स्थापित करावी, तर बघा, अन्नपूर्णा माता ही अन्नधान्याला बरकत देते. अन्नधान्य त्या घरामध्ये बरकत असते, त्या घरामध्ये कशाचीच कमतरता राहत नाही. अन्नधान्याला बरकत असते, अन्नधान्य कधीच त्या घरातून समाप्त होत नाही. त्यामुळे अन्नपूर्णा माता ही आपल्या घरामध्ये स्थापित करावी लागते. आता स्थापित करताना बघा, अन्नपूर्णा माता ही साक्षात पार्वती माता आहे आणि जिथं शिव असतात तिथं शक्ती असली तर त्या घरामध्ये कशाचीच म्हणजे पैशाची, पाण्याची, धनधान्याची कधीच कमतरता राहत नाही. त्यामुळे आपल्याला अन्नपूर्णा माता ही आपल्या घरामध्ये स्थापित करायची आहे. बघा, आता आपल्या याच्यामध्ये असं असं असतं की बघा, ज्यावेळेस मुलगी लग्न करून आपल्या सासरी जाते त्यावेळेस प्रत्येक आई वडील हे मुलीला अन्नपूर्णा, बाळकृष्ण आणि गणपती बाप्पा सोबत देतात. का देतात तर अन्नपूर्णा का देतात की ज्या वेळेस ती तिच्या सासरी जाणार तर तिच्या घरामध्ये कधीच अन्नधान्याला कमतरता राहू नये. आणि बाळकृष्ण का देतात तर तिच्या घरामध्ये बाळकृष्णासारखा छोटासा बालक तिच्या घरामध्ये जन्म घ्यावा. आणि गणपती बाप्पा का देतात तर तिचं संकटांचं, दुःखांचं निवारण करण्यासाठी, तिच्या घरामध्ये जे संकट येतील, दुःख येतील तिच्यावर, त्यांचं निवारण करण्यासाठी गणेशा म्हणजे गणपती बाप्पाची मूर्ती दिली जाते. पण शास्त्रानुसार असं सुद्धा सांगितलेलं आहे की मुलीला गणपतीची मूर्ती दिली जात नाही, कारण की असं म्हटलं गेलेलं आहे शास्त्रामध्ये की गणपतीची म्हणजे मूर्ती जर आपण आपल्या मुलीला दिली तर आपल्या घरातली जी लक्ष्मी असते ती आपल्या मुलीच्या घरात जाते असं शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. जर तुमच्यामध्ये पद्धत असेल देण्याची तर तुम्ही देऊ शकतात. बघा, आज मी तुम्हाला सांगणार की अन्नपूर्णा माता कशी स्थापित करतात. आता भरपूर घरांमध्ये असं असतं, अन्नपूर्णा माता आणल्याबरोबर आता कोणती पण मूर्ती, आता गणपती बाप्पाची असू द्या किंवा तुमच्या कुलदेवीची असू द्या किंवा टाक असू द्या, आणल्याबरोबर आपण काय करतो, डायरेक्टली आपल्या देवघरामध्ये ठेवतो. पण आपल्याला तसं नाही करायचं, आपल्या डायरेक्टली आपल्या देवघरामध्ये त्यांची स्थापना नाही करायची. कारण की त्यांची स्थापना का नाही करावी, तर बघा, जे मूर्ती आणलेली असते ते स्थापित करण्याच्या अगोदर तिचा अभिषेक करावा लागतो. अभिषेक झाल्याशिवाय ती तिचा प्रभाव आणि तिची जी ऊर्जा आहे ती दाखवत नाही. आपण जर तशी स्थापित केली तर तिचा ते प्रभाव असतो, तिची काही ऊर्जा असते ती आपल्याला प्राप्त होत नाही. त्यामुळे कधी पण आपल्या घरामध्ये कोणती पण मूर्ती आपण जर आपल्या देवघरामध्ये स्थापित करणार असणार तर तिचा अभिषेक आपल्याला अगोदर करावा लागतो. त्यामुळे अभिषेक करताना काय करायचं, आता बघा, आता तुम्ही सांगणार तुमच्या घरामध्ये जर नसेल अन्नपूर्णा मातेची मूर्ती तर काय करायचं, आता मार्गशीर्ष महिना चालू आहे. मार्गशीर्ष महिना पूर्ण अख्खा महिनाभर खूप शुभ आहे. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये जर तुम्ही मूर्ती आणली तर खूप प्रभावशाली होईल. आणि नंतर ना मार्गशीर्ष महिना म्हणजे देवीचाच महिना आहे, त्या अन्नपूर्णा माता ही लक्ष्मीचंच रूप आहे, लक्ष्मी माताच आहे. तर अन्नपूर्णा जर आणली तर खूप उत्तम. जर तुम्हाला आता मार्गशीर्षमध्ये नसेल आणायची तर मंगळवारी आणा, शुक्रवारी आणा, किंवा आता पौर्णिमा आहे त्या दिवशी पण तुम्ही अन्नपूर्णा मातेची स्थापना केली तरी सुद्धा चालेल. जशी तुम्हाला आणायची असेल तशी तुम्ही आणू शकता. नंतर ना अन्नपूर्णा माता आणल्यानंतर काय करायचं, एक छोटंसं डिश घ्यायची. डिश घेतल्यानंतर पंचामृत किंवा पाण्याने किंवा दुधाने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना आपल्याला एक छोटंसं पाट घ्यायचं, त्याच्यावर डिश ठेवायची. डिश घेतल्यानंतर अन्नपूर्णा माता त्याच्यामध्ये ठेवायची आहे. अन्नपूर्णा मातेवर 3 वेळेस आपल्याला पाण्याने अभिषेक करायचा आहे. जर तुम्हाला मंत्र येत नसेल तर ओम अन्नपूर्णाय नमः असा मंत्र म्हणायचा, आणि नाही तर नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे त्याच्यात सुद्धा अन्नपूर्णा मातेचा मंत्र आहे, तो म्हणून केला तरी सुद्धा चालेल. आणि ओम अन्नपूर्णाय नमः असं म्हणून आपल्याला 3 वेळेस पाण्याने करायचा, 3 वेळेस तुम्हाला पंचामृतने किंवा दूधने अभिषेक करायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला अभिषेक झाल्यानंतर ती मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची. आता स्थापित कुठं करायची ते सांगते. बघा, ज्या ठिकाणी शंकर भगवान असतात त्याच ठिकाणी शिव असते, म्हणजे शक्ती असते. म्हणजे ज्या ठिकाणी शंकर भगवान असतात त्याच्याच ठिकाणी पार्वती माता असते. म्हणून शंकरांची मूर्ती जिथं असते म्हणजे पिंड जिथं असतं त्याच्या समोरच्या साईडला आपल्याला अन्नपूर्णा मातेची स्थापना करावी लागते. त्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला अन्नपूर्णा मातेची स्थापना करायची. अन्नपूर्णा माता स्थापनेच्या अगोदर आपल्याला एक छोटीशी वाटी घ्यायची आहे. स्टीलची घेऊ शकता, तांब्याची घेऊ शकतात किंवा पितळाची घेऊ शकतात, जी तुमच्या घरामध्ये चांदीची घेऊ शकता, जी वाटी असेल ती वाटी घ्यायची. त्याच्यामध्ये अख्खे तांदूळ भरायचे. अख्खे तांदूळ, तुटके फुटके तांदूळ घ्यायचे नाही, अख्खे तांदूळ घ्यायचे, त्यांना पूर्ण भरायचं आणि त्याच्यावर अन्नपूर्णा मातेची स्थापना करायची. अत्तर असेल तर थोडंसं अत्तर लावायचं, हळदी कुंकू अक्षदा एक फुल व्हायचं, नैवेद्य म्हणून साखर नाहीतर आपल्याला दूध अर्पण करायचं आहे. अशा प्रकारे अन्नपूर्णा मातेची स्थापना झाल्यानंतर यूट्यूबवर आरती असते, ती आरती म्हणायची नसेल तर तुम्ही गणपती बाप्पाची आरती म्हटली तरी चालेल. तर अशा प्रकारे आपल्याला आपल्या मूर्तीची स्थापना करायची आहे. स्थापना झाल्यानंतर आता भरपूर जणांना प्रश्न पडलेला असेल तर तांदळाचं काय करायचं, तर जे तांदूळ आपण अन्नपूर्णा मातेच्या खाली ठेवतो तर ते तांदूळ आपल्याला आपल्या धान्यामध्ये टाकायचे आहे. कारण की जर 8 दिवसात आपल्याला ते तांदूळ चेंज करायचे असतात, 15 दिवसामध्ये किंवा 8 दिवसामध्ये महिनाभर ते तांदूळ राहू देत नाही, नाहीतर आपल्याला दोष लागतो. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, 8 दिवसात किंवा 15 दिवसात ते अन्नपूर्णा मातेचे जे तांदूळ असतात ते आपल्याला चेंज करावे लागतात आणि ते चेंज झाल्यानंतर 8 दिवसात ते तांदूळ खराब होत नाही. तर बाकीचे आपल्याला पक्ष्यांना टाकायचे असतात आणि बाकीचे आपल्या अन्न धान्यामध्ये टाकायचे असतात. धान्यामध्ये का टाकावं, तर आपल्या धान्यामध्ये बरकत राहावी याच्यामुळे आपल्याला ते तांदूळ टाकून परत दुसरे तांदूळ त्या वाटीमध्ये ठेवून त्याच्यावर अन्नपूर्णा माता स्थापित करायची असते. आणि जे बाकीचे तांदूळ असतात ते अन्नदान म्हणून तुम्ही पक्ष्यांना सुद्धा टाकू शकता, त्याच्याने तुमचं अन्नदान सुद्धा होईल आणि महान पुण्य तुमच्या हातातून प्राप्त होईल. तर अशा प्रकारे आपल्याला अन्नपूर्णा मातेची स्थापना करायची आहे आणि त्या तांदूळांचं सुद्धा आपल्याला अशा प्रकारे हे करायचं आहे, आपल्या तांदळांमध्ये टाकायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही अन्नपूर्णा माता तुमच्या घरामध्ये आणायची, अभिषेक करायचा. खूप बघा भरपूर घरांमध्ये असं सुद्धा आहे की अन्नपूर्णा माता ही जिथं गॅसचा ओटा असतो तिथं मांस खाल्लं जाते, म्हणजे नॉनव्हेज खाल्लं जात नाही. त्या घरामध्ये गॅसचा ओटा म्हणजे जिथं किचन असतं त्या गॅसच्या ओट्याला सुद्धा अन्नपूर्णा मातेचं एक स्टाईल लावली जाते. तर त्या ठिकाणी सुद्धा अन्नपूर्णा मातेची ते त्या त्या स्त्रिया रोज पूजा करतात. काही काही ठिकाणी असं सुद्धा आहे की बघा जिथं गॅसचा ओटा असतो तिथं जर छोटीशी परडी असेल त्या परडीवर तुम्हाला अन्नपूर्णा माता ठेवायची असते. तुम्ही अन्नपूर्णा माता ते म्हणजे छोटीशी परडी जर असेल तर तिथं सुद्धा तुम्ही तांदळामध्ये अन्नपूर्णा मातेची स्थापना करू शकता, तिला रोज नैवेद्य अर्पण करू शकता, तिचे हळदी कुंकू अक्षता सुद्धा लावू शकता. जशी तुमच्याकडे पद्धत असेल तशा प्रकारे आपल्याला अन्नपूर्णा मातेची स्थापना करायची आहे, नाही तर आपल्याला आपल्या देवघरामध्ये अन्नपूर्णा मातेची स्थापना करायची आहे. पण मी तर सांगणार की देवघरामध्येच अन्नपूर्णा मातेची स्थापना करा, कारण की आपल्याला पिरियडच आलेला असतो आणि त्यावेळेस आपले म्हणजे अन्नपूर्णा माता ही देवीच असते, तर तिला हात नको लागायला, तिचं हे नको म्हणजे ती दूषित नको व्हायला, त्यामुळे आपल्याला किचनमध्ये नाही ठेवली तरी चालेल, आपल्याला आपल्या देवघरामध्ये अन्नपूर्णा मातेची स्थापना करायची आहे. अशाच प्रकारे तुम्हाला नवनवा व्हिडिओंची मी खूप चांगल्या प्रकारे माहिती देईल. माझं चॅनल जर तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांना सुद्धा पाठवा. श्री स्वामी समर्थ.